नमस्कार, V T K yoga ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. श्वसन आपण नेहमीच करतो. श्वास कसे घ्यायचे, कसे सोडायचे हे तू आपण शिकला आहातच. पण ज्यावेळी आपणाला ऑक्सिजनची गरज लागते, दवाखान्यात बेडवर पडलेला असतो, त्या माणसाला विचारा की एका श्वासाची किंमत काय असते. तर मित्रांनो, श्वास तर सगळेच घेतात, पण आपणाला हा योगाचा श्वास घेतल्यानंतर काय होतं, त्याचे बेनिफिट्स काय आहेत हे मी तुम्हाला आधी सांगतो. सर्वप्रथम काय करायचं, श्वास घेताना आणि सोडताना आपलं लक्ष कुठे विचलित होत नाही, मनातले विचार निघून जातात आणि आपलं फुफ्फुस आणि हृदय अतिशय छान पद्धतीनं कार्य करत असतं. तर मित्रांनो, तर हा जो अभ्यास आहे प्राणायामाच्या आधीचा, यम नियम आसन आणि त्याच्यानंतर प्राणायाम. तर हे प्राणायाम करायच्या आधी, तर तो प्राणायाम करायच्या आधी हा प्रायमरी स्टेजचा हा प्राणायाम आहे, तो तो कसा करायचा हे सांगतो. यम नियम आणि आसन. आसनाच्या आधी आपण काय करतो, सूक्ष्म व्यायाम करतो, शरीर थोडंसं वॉर्मअप करतो. तसंच आपला प्राणायाम करायच्या आधी हा प्रायमरी स्टेजचा प्राणायाम कसा करायचा त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला डिटेल देतो आणि अतिशय छान आहे. तुम्ही ह्या घरी बसून करू शकता किंवा माझा व्हिडिओ बघत बघत तुम्ही केला तरी चालेल. तर मित्रांनो, पद्मासन घाला किंवा वज्रासन घाला किंवा अर्ध पद्मासन घाला किंवा सुखासन घाला, ज्या आसनात तुम्हाला बरं वाटेल त्या आसनात बसायचं. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपण हा अभ्यास करताना आपल्या दुखऱ्या भागाकडं आलं आपलं लक्ष गेलं नाही पाहिजे त्या मांडीवर. अशा पद्धतीने झालं ते पद्मासन. अर्ध पद्मासन म्हणजे एकच पाय असा वर घ्यायचा आणि दुसऱ्या मांडीवर टाकून द्यायचा, हे झालं अर्ध पद्मासन. सुखासन म्हणजे साधी मांडी, ज्या ज्या आसनात तुम्हाला बट बरं वाटेल त्या आसनात बसायचं. तर मी आता अर्ध पद्मासनात बसतो आणि बसताना काय करायचं आहे, ताट बसायचं आहे, मान ताट आहे, आपले दोन्ही हात मांडीवर ठेवायचे आहेत, ही मुद्रा लावायची आहे आणि आपणाला श्वसनाला सुरुवात करायची. तर मित्रांनो, ज्या आसनात आपणाला बसायचं आहे त्या आसनात बसा, साधं बसलं तरी चालेल. अलगद डोळे बंद करायचे आहेत आणि दीर्घ श्वास घ्यायचा आणि दीर्घ सोडायचा आहे. तर मला बोलता येणार नाही, तुम्ही फक्त पहा. त्यानंतर दुसऱ्या अभ्यासाला मी तुम्हाला कसं कसा श्वास घ्यायचा ते दाखवतो.
आवाज येईल ना मला गाण्याचा? थोडा स्पीकर वाढवा बरं. चालू करून आलो.
तर मी काय केलं हे तुम्हाला काहीच कळलेलं नाही, तर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मी काय करतो, चार काउंटपर्यंत मी श्वास भरतोय आणि चार काउंटपर्यंत श्वास सोडतोय. प्रायमरी स्टेजला तुम्हाला हे चार चार काउंटच सफिशियंट आहेत. तर मी काय करतोय बघा, श्वास भरतोय चार काउंटपर्यंत, श्वास सोडतोय, पुन्हा श्वास भरतोय, श्वास सोडतोय, पुन्हा श्वास भरतोय, श्वास सोडतोय. पंधरा ते वीस वेळा करायचं. तुम्हाला त्याची प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, एक स्टॉपवॉच लावा किंवा साधं घड्याळ जरी तुम्ही घड्याळासमोर बसून जरी तुम्ही केलं तरी चालतं. चार सेकंद किंवा चार काउंटपर्यंत तुम्ही श्वास भरायचा आहे, चार काउंटपर्यंत सोडायचं आहे. आणि आता पुढचा अभ्यास. तर मी सुरुवातीला काय केलं, चार काउंटपर्यंत श्वास भरला आणि चार काउंटपर्यंत श्वास सोडला. त्याला समकाल प्राणायाम म्हणतात. समकाल प्राणायाम म्हणजे काय, जेवढा श्वास भरला किंवा जेवढा वेळ श्वास भरला तेवढाच तेवढ्याच पिरियडमध्ये आपण श्वास सोडला. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरी स्टेप घ्यायची आहे, त्या पुढची स्टेप घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं आहे, चार काउंटपर्यंत श्वास घ्यायचा आहे आणि आठ काउंटपर्यंत श्वास सोडायचा आहे. पहा, श्वास भरतोय, श्वास सोडतोय, पुन्हा चार काउंटपर्यंत श्वास भरतोय, श्वास सोडतोय. म्हणजे काय केलं मी, ह्याचा रेशो एकास दोन असा आहे. म्हणजे काय, मी एकदा श्वास म्हणजे एक काउंटपर्यंत श्वास भरला तर दोन काउंटपर्यंत मी श्वास सोडतोय. तसं मी चार काउंटपर्यंत श्वास भरला आणि आठ काउंटपर्यंत सोडला, म्हणजे ह्याचा रेशो काय झाला, एकास दोन झाला. याने काय होतं तर मनाची स्थिरता लाभते. म भटकणारं मन जाग्याला राहतं, चंचल मन इकडं तिकडं फिरणार नाही. श्वासावर लक्ष केंद्रित केल्यामुळं तुमच्या डोक्यात बाकीचे विचार येत नाहीत. तर घाबरलेल्या मनाला काय काय होतं कळत नाही. श्वासोश्वास जोरात चाललेले असतात. राग आला तर श्वासोश्वास असेच ते जोरात चालतात. ज्यावेळी माणसाला बी पी असतो त्यावेळीही श्वासोश्वास जोरात चाललेले असतात. तर आपणाला श्वासोश्वास कसे पाहिजे? श्वा नॉर्मल श्वासोश्वास पाहिजेत की जे श्वास आपणाला दीर्घायुष्य देतात. मनाची भ्रमंती थांबते, स्थिरता लाभते, वैभव प्राप्त होतं. मित्रांनो, तर हा अभ्यास करताना बंद खोलीत केला तरी उत्तम आणि बाहेर निसर्गाच्या सानिध्यात केला तरी उत्तम. जसं जसं आपण श्वास घेतो, आता मी काय केलं, श्वास पूर्ण भरला आणि पूर्ण सोडला. ह्या ह्या दीर्घ श्वसनाने काय होतं तर फुफ्फुस हे जास्तीत जास्त प्रसरण पावतं, हृदय भक्कम होतं, शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा जास्तीत जास्त होतो. ह्या मिळालेल्या ऑक्सिजनपैकी वीस टक्के ऑक्सिजन फक्त आणि फक्त मेंदूला लागतं. तर जर ऑक्सिजन कमी पडला तर आपले आपली बुद्धी थोडीशी कमकुवत होते. तर मित्रांनो, हा अभ्यास तुम्ही रोज करा. तर पुन्हा एकदा दाखवतो शॉर्टमध्ये. श्वास पूर्ण भरायचा आहे चार काउंटपर्यंत, चार काउंटपर्यंत सोडायचं आहे, पुन्हा चार काउंटपर्यंत भरायचं आहे, पुन्हा चार काउंटपर्यंत सोडायचं आहे. याचा अभ्यास झाल्यानंतर तुम्ही थोडासा अभ्यास वाढवायचा. कसा, चार काउंटपर्यंत केला तर आठ काउंटपर्यंत सोडायचं आहे. पाहून घ्या, श्वास सोडायचा, श्वास भरायचा आणि श्वास सोडायचा, विश्राम. मित्रांनो, हा अभ्यास कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. योगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.